मध्ये शिवाजी महाराज प्रसन्न ऋत्विका सुदाम सेठ पावळे कडाव karjat. 2 वरती जय श्रीराम प्रसन्न एकविरा प्रसन्न श्याम तानाजी पराटवाडी karjat. 3 वरती वर्धविनायक प्रसन्न ओम साईराम प्रसन्न गौरव गरत कुमार समाधान शिलिमकर. 4 वरती आहे गावदेव प्रसन्न गोपाळ सुटला, एकटी सुटला, एक गेला सुपर फास्ट बाहेर.
सुटला.
इकडं 8 जण पळतायत आणि
8 मध्ये सुंदर लढत चालू. कोण होतोय 31वा गट विजेता?
सुंदर गाड्या पळतात.
सगळं काय चाललंय जिंकण्यासाठी आणि कोण जिंकतोय? गाडी क्रमांक 31 मध्ये लढत चालू आहे. शेवटच्या क्षणापर्यंत जीवाच्या आकांतानं गाडी हाणतोय. अतिशय सुंदर.
गडे क्रमांक 31 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी कुमार मयूर चगण डोळे माऊली रसवंती गृह काळुंद्रे पनवेल या गाडीचा 1 नंबरला विजय बैल गाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या पंकज ड्रायव्हरचं हार्दिक असं अभिनंदन आहे.
ऐका उदय प्रसन्न पैलवान भूमिक श्रीफळ शेठ भोईर यांचा घरचा साथ बघाशी बघा गट विजेता झालेला आहे. सुंदर गाडी पाली, घरचा साथ पाला छोटा मथुर सोबत
साजन ड्रायव्हर खाली चला हो, साजन ड्रायव्हर,
दसऱ्या पाला ड्रायव्हर करिता 2000चे इनाम आलेलं तो मालकाकडनं का गणपत ड्रायव्हर, आपलं अभिनंदन आहे.
साजन ड्रायव्हर, साजन ड्रायव्हर मन्याबाईच्या गाडीवर चला हो, खाली गाडी मांडते बघा आता 34 मध्ये.
विनोद शेठ धुमाल.
साजन ड्रायव्हर चला.